Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला कांदा बटाट्याची छान अशी रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. एकदम चमचमीत अशी ही भाजी तयार होते आणि माहिती आहे का तुम्हाला, यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं वाटण वापरलेलं नाही आहे. आणि कांदा बटाट्याची रस्सा भाजी ही कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडते. तर त्यामुळे मी इथे तेल तापवून घेतलेलं आहे, यामध्ये मोहरी तडतडून घेतली आहे आणि याच्यात भरपूर सारा कांदा टाकून इथे व्यवस्थित परतवून घेत आहे तेलामध्ये. छान पद्धतीने हा कांदा परतल्यानंतर यामध्ये मी तमालपत्र, कर्णफूल, लव लवंगा आणि मिरे हे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि ते देखील मी कांद्यामध्ये परतवून घेतलेलं आहे. आणि इथे मी लसण मिरची खलबत्त्यामध्ये कुटून त्याचं जाडसर असं टाकून घेतलेली आहे भरड यामध्ये. जाडजाड असं लसण आणि मिरची इथे मी कुटलेली आहे आणि त्यामुळे भाजीला फ्लेवर छान येतो. तर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत इथे मी कांद्यात ते परतणार आहे. आणि पुदिन्याची माझ्याकडे पावडर होती ती मी इथे भाजीला चव वाढवण्यासाठी टाकलेली आहे. तर इथे बघा मी टोमॅटो देखील कट करून टाकलेला आहे. पुदिना वाळवून त्याची पावडर तयार करून ठेवलेली आहे, ती इथे घातलेली आहे. त्यामुळे भाजीला एकदम वेगळी चव येते, भारी टेस्ट येते. तर इथे मी टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो छान मऊ होण्यासाठी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे टोमॅटो छान मऊ होतो. तर इथे मी हळद, लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तर तुमच्या घरी ज्याप्रमाणे तिखट मसाला टा लागतो त्यानुसार तुम्ही इथे टाकून घ्या. इथे मी ला काळं तिखट पण टाकून घेतलं आहे, जे की भरी घरीच बनवलेलं आहे कांदा लसूण मसाला आपला. तर अशा पद्धतीने सर्व मी तेलामध्ये परतवून घेणार आहे व्यवस्थितपणे. आणि दोन बटाट्याच्या मी चांगल्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्या आहेत. हे सर्व परतल्यानंतर ते बटाटा मी इथे घालून घेणार आहे. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि जर तुम्हाला साल काढून टाकायचे असतील तर तुम्ही साल काढून इथे टाकू शकता. मी इथे आज साल काढलेले नाही आहेत बटाट्याचे. तर बटाटा देखील या सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. चांगल्या पद्धतीने बटाट्याला देखील सर्व मसाला कोट झाला पाहिजे आणि व्यवस्थित सगळीकडे त्याची चव छान पद्धतीने लागली पाहिजे. म्हणून बटाटा देखील तेलामध्ये या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि वरतून तुम्हाला किती पातळ भाजी करायची आहे किंवा किती दाटसर भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकून घ्या. मी आज इथे एकदम पातळ अशी रस्सा बटाट्याची भाजी करणार आहे, त्यामुळे मी भरपूर सारं पाणी इथे घालून घेतलेलं आहे. तर बघा जसं जसं पाणी टाकते तसं तसं छान तर तर्री आलेली आहे भाजीला आणि एकदम चमचमीत अशी ही भाजी तयार होणार आहे. ती देखील कुठलंही वाटण न करता एकदम झटपट. तुमच्या मागे घाई असेल, कुठलं वाटण तुमच्याकडे घरी तयार नसेल तर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही एकदा करून बघा, एकदम मस्त चव लागते, भन्नाट चव लागते. तर आमच्या सासूबाई म्हणतात की कुठलंही वाटण नसलं तरी तिखट मिठाचं प्रमाण योग्य पडलं ना तर तुमची भाजी एक नंबरच होणार. तर बरोबर आहे का हे वाक्य, ते मला कमेंट करून सांगा. आणि बघा तर्री किती सुंदर दिसती आहे कडेला. तर इथे बघा मी दाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला भाजी जास्त दाटसर करायची असेल तर थोडं जास्त दाण्याचं कूट घाला आणि पातळच करायची असेल पण मला सुचवायचं आहे की ही भाजी रस्साच खूप छान लागते, जास्त दाटसर चांगली लागत नाही. तर इथे बघा व्यवस्थित मी हलवून घेतल्यानंतर मला अजून थोडंसं दाण्याचं कूट इथे टाकावंसं वाटतंय म्हणून मी इथे टाकून घेत आहे थोडंसं. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. एकदा माझ्या पद्धतीने करून बघा आणि या भाजीचा आस्वाद घ्या. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथे बघा मी कोथिंबीर सजावटीसाठी टाकून घेतलेली आहे. तर एकदा नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.